नमस्कार, संकेत आयुर्वेद चॅनलमध्ये आज आपण जी माहिती पाहणार आहोत ती आयुर्वेदिक वनस्पती जंगली लसूण. जंगली लसणासंबंधी आज मी तुम्हाला माहिती देत आहे. जंगली लसूण हा थोम, काकुली अशा वेगवेगळ्या नावाने सुद्धा ओळखले जाते. भारतामध्ये जंगली लसूण हा औषधी उपयोगात तर येतोच आणि साधारणतः आपल्या देशामध्ये हिमालयाच्या पर्वतरांगा, जम्मू काश्मीर, उत्तराखंड व महाराष्ट्राच्या काही पर्वतरांगांमध्ये सुद्धा आढळतो. याचे आयुर्वेदिक फायदे असे आहेत. जंगली लसूण आपण रक्त पातळ करण्याकरता उपयोगात आणू शकतो. तसेच जंगली लसणामुळे भूक न लागणे मुख्य गुणधर्म असल्यामुळे भूक साहजिकच भूक न लागल्यामुळे आपला आपले वजन कमी होण्यास सुद्धा मदत होते. यामुळे पचनक्रिया खूप सुधारते व ब्लड शुगर नियंत्रणात राहण्यास मदत होते. तसेच जंगली लसणापासून आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहतात. त्यामुळे साहजिकच जो रक्तदाब आहे, हाय बी पीवाले पेशंट असतात त्यांचा रक्तदाबसुद्धा नियंत्रणात राहू शकतो. जंगली लसूण आपण निरनिराळ्या भाजीमध्ये उपयोगात आणू शकतो. आपण तसेच सलाद वगैरे बनवतो त्यामध्ये सुद्धा उपयोगात आणून तो खाऊ शकतो आणि तसा भाजून सुद्धा लसूण खाणे योग्य आहे. लसूण सकाळ संध्याकाळ खायलाच पाहिजे, कारण की लसणाचे आयुर्वेदिक फायदे खूप आहेत. यामुळे ते कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहिल्यामुळे हृदयरोगींकरता हे हा लसूण एक प्रकारचे वरदान आहे. तसेच माणसाची इम्युन सिस्टीमसुद्धा इम्युन सिस्टीम व्यवस्थित राहिल्यामुळे पचनशक्ती वाढते. अशा प्रकारे आपला जंगली लसूण आपण नियमित उपयोगात आणावा. आपल्या देशात याचे फार कमी प्रमाणात हा आढळतो. आपण जो साधा लसूण खातो तोही सुद्धा वापरला तरी चालेल. जंगली लसूण क्वचितच मिळतो, दुर्मिळ झालेला आहे व याचे जतन करणे आपले कर्तव्य आहे. कुठेही मिळाल्यास घरात आपल्या कुंडीमध्ये सुद्धा लागतो, छानसे फुलं येतात त्याला व याचा पालासुद्धा आपण भाजीमध्ये टाकू शकतो. आपल्या घरात एखाद्या वेळेस लसूण नसला, काही नसला तर लगेच आपल्या कुंडीतून दोन चार पानं तोडून आणायचे, भाजीत टाकायचे. भाजी टेस्ट सेम आपल्या साध्या लसणासारखीच येईल. अशा प्रकारे मी सांगितलेली जंगली लस लसूणविषयी आयुर्वेदिक माहिती आपणास आवडली असेल तर विनंती की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करण्यास विसरू नका.